आरोग्य विभागाचा बट्ट्याबोळ झाला आहे. बोगस औषधं, बोगस खरेदी, भ्रष्टाचार सुरू आहे. चोरांचा सुळसुळाट झाला आहे. तुम्ही कितीही पैसे खा, मात्र लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करा, असं विजय वडेट्टीवार यांनी हल्लाबोल केलाय.
आरोग्य विभागाचा तर बट्ट्याबोळ झालेला आहे. बोगस औषधी, बोगस खरेदी, भ्रष्टाचार. आता बघतो आम्ही किती स्वच्छ कारभार करतात ते. चोरांचा सुळसुळाट झाला आहे. तुम्ही कितीही पैसे खा, 100ची नोट खा, 500ची नोट खा, पण लोकांना जे मूलभूत गरजा आहेत ते तर द्या. जर यावेळेस इतका म्हणजे ओल्या बाळंतींना जर खाली झोपायची पाळी आली, शस्त्रक्रिया करणाऱ्यांची खाली झोपायची पाळी आली, तर हे आरोग्य विभाग काही अस्तित्वात आहे का महाराष्ट्रामध्ये? आणि सरकार येऊन इतके दिवस झालेत, आज महिना लोटलाय, तर सरकार आला कशासाठी? निव्वळ काय मंत्रीपद, सत्ता, उपमुख्यमंत्रीपद, मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी आहे काय? महाराष्ट्रातल्या जनतेला वाऱ्यावर सोडून तुमचा काही होत नाही, तुम्ही आपसात बसून मार्ग काढत नाही आणि महाराष्ट्रातल्या जनतेला, शेतकऱ्याला न्याय देत नाही. त्यासाठी आमच्या अधिवेशनामध्ये हा फोकस असणार आहे. अधिवेशनामध्ये आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहे की शेतकऱ्याची कर्जमुक्ती घोषणा केल्याप्रमाणे घोषणा करा, निर्णय घेतल्याप्रमाणे तुम्ही लोकांना आश्वासन दिल्याप्रमाणे कापसाला 10,000 रुपये भाव द्या, सोयाबीनला MSP प्रमाणे भाव द्या, ही आमची मागणी असणार आहे. आणि आरोग्य यंत्रणा जी विस्कळीत झाली, आरोग्य यंत्रणेचं जे बट्ट्याबोळ झाला आहे त्या मंत्र्यासह ही कारवाई करा आणि यामध्ये जे जे सहभागी असतील त्या सर्वांवर कारवाई करा, ही आमची मागणी असणार आहे.